सगळ्या आंदोलकांना शेवटचा शांततेचा आवाहन करण्यात येत आहे.
Maratha Kranti मोर्चानं मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे बंदची हाक दिली आणि त्या हाकेला प्रतिसाद देत सकाळपासूनच आंदोलक रस्त्यावर उतरले. मुंबईच्या तुलनेत ठाणे आणि नवी मुंबईमध्ये आंदोलनाला हिंसक वळण लागलं. ठाण्याच्या नितीन कंपनी चौकात आंदोलकांच्या दिशेनं काचेच्या बाटल्या भिरकावण्यात आल्या. त्यानंतर संतापलेल्या आंदोलकांनी मर्क्युरी वाईन डाईन या हॉटेलची तोडफोड केली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. सकाळी 8 वाजता ठाण्यात आंदोलकांनी मोर्चाला सुरुवात केली. त्यामुळे ठाण्यातल्या प्रमुख ठिकाणांवरची वाहतूक काही वेळासाठी खोळंबली होती. ठाण्यात आंदोलकांकडून बस देखील अडवण्यात आल्या. वागळे इस्टेट आणि कॅडबरी जंक्शन परिसरात बसवर तुरळक दगडफेकही करण्यात आली. सकाळी 10च्या सुमारास ठाणे रेल्वे स्थानकाजवळ रेल रोको करण्यात आला. त्यामुळे काही काळासाठी मध्य रेल्वेची वाहतूक उशिरानं सुरू होती. माजिवड्याजवळ आंदोलकांनी टायरची जाळपोळ केली, तसंच तीनहात नाक्याजवळ तोडफोडही करण्यात आली. ठाण्याप्रमाणे नवी मुंबईतही मराठा आंदोलनाला हिंसक घटनांमुळे गालबोट लागलं. कळंबोलीमधून जाणाऱ्या महामार्गावर आंदोलकांनी पोलिसांवर तुफान दगडफेक केली. आंदोलकांना थोपवण्यासाठी पोलिसांनी हवेत गोळीबार केला. त्यामुळे घटनास्थळी काही काळ तणावाची परिस्थिती होती. सायन पनवेल महामार्गावर शेकडोच्या संख्येनं आंदोलक रस्त्यावर उतरले. त्यामुळे वाहतुकीचा पुरता बोजवारा उडाला. मुंबईत सकाळी शांततेत सुरू असलेलं मराठा आंदोलन हळूहळू हिंसक बनत गेलं. मानखुर्दमध्ये बेस्टची बस पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. घाटकोपर मानखुर्द या लिंक रोडवर बेस्टच्या काचा फोडण्यात आल्या. मुंबईत जोगेश्वरी रेल्वे स्थानकाजवळ रेल रोको करण्यात आला. तर ऐरोलीजवळ देखील आंदोलकांनी लोकल थांबवली होती. काही तासांच्या खोळंब्यानंतर ट्रान्स हार्बर लोकल सुरू झाली. प्रभादेवी परिसरात व्यापाऱ्यांनी स्वतःहून कडकडीत बंद पाळला. तर दादरच्या प्लाझा सिनेमासमोर आंदोलकांनी काही काळासाठी घोषणाबाजी केली. त्यानंतर व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली. दरम्यान या आंदोलनाला आमच्यामुळे हिंसक वळण लागलं नाही, आम्ही तोडफोड केली नाही किंवा जाळपोळही केली नाही असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. मग नेमक्या या हिंसक घटना घडल्या कशा, घडवल्या कुणी याचा शोध लागणं गरजेचं आहे. Bureau report, news18 Lokmat.